हॅलो, हा बोल का आता. नाही, ती गेली मंदिरात, आज महाशिवरात्री आहे ना. नाही, गर्दी असेल, ती काही येत नाही तासभर आता. तुमचे गेले का ड्युटीवर? काय नाही का, मी काय तिला घाबरतो का? मी तिच्यावर असं ओरडलो मी ना, अरे थर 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 करस माले माले एकदम घाबरस ती. हा रुबाब आहे आपला. मग सोपं काम थोडी आपलं. मी तुला म्हणायचो बी तेव्हा, जाऊ दे आता, सोड तिचा विषय. काय ती डाकीन घडी घडी तू विचारत राहते मला कुठे आणि काय. तीन एक तासभर तू काय टेन्शन घेऊ नको. आली बी तर मी काय घाबरतो का तिला? बोल आपलं आपलंच. तुला म्हणायचो तेव्हा चाल ग पळून जाऊ, करून घेऊ लग्न, तू बी ऐकली नाही. मग आज परिस्थिती वेगळी राहिली असती, आपला दिन कितला बाहेर राहतात तू मी. आता काय करते, आता तर पोरग बी होऊन गेलं. मग तुला सांगायचो मी, ऐकली नाही तू. आता नाही, आता नाही होणार डेअरिंग बाई. नाही ना, तसं नाही ना होणार. काय करस बाई, जाऊ दे. आठवतं का मस्त आपण गार्डन मध्ये फिरू राहिलो होतो, त्या पप्पांनी पाहून घेतलं, दगड मारून फेकला होता तो पाठीत. अजून बी माझ्या पाठीला ते वळखाण पडलेलं आहे तुझ्या प्रेमाची आठवण. अजून बी दुखतं कधी कधी, आबाळ बिबाळ राहिलं ना. मग तुला बी कसं जोडलं होतं घरी. मग तुला सांगत होतो मी, कळूनच गेलंय, माहितीच पडून जायले. तू माघार घेऊन टाकली. तू माघार घे गेली म्हणून मना बी पदरीतून धोंडा पडी ग्या. तू बी नाक पाळी गिदा, तुले बी त्रास माले बी त्रास. मग तुला सांगत होतो ग, ती रोज हिंमत करते तू, आज त्या हिंमतनी इतली किंमत राहती. जाऊ दे ना, ये ना भेटायला ये. आता ती जाणार आहे माहेरी दोन चार दिवस, तू बी येऊन जाय माहेरी. तो चुलत आजला गमी घ्या म्हणा म्हणा, तिथे जाणं शे मला दोन चार दिवस जाणंच पडेल.
मग येऊन जाय, भेटू आपण, गप्पा मारू. तीच तुझी प्रेम, तेच काहीतरी आठवणी ठेवून जाय, म्हणजे मी परत दिवाळीपर्यंत काढीन त्याच आठवणीवर. आपले फोटो आहे ना सगळे ड्राईव्हला, मग ड्राईव्हला सेव्ह करून ठेवलेली मी. तिला नाही का ड्राईव्ह ती लॉक करून ठेवलेली मी सगळे. मग सगळे फोटो आहे आपले, व्हिडिओ आहे, सगळं सगळं जमा करून ठेवलेलं आहे मी. तेच तर पाहतो बाई, तुझी आठवण आली ना, तेच फोटो पाहतो. तो ऑफिसला राहिलो ना, ड्राईव्ह मध्ये जातो, लॉक टाकतो. दिवसातून एकदा तरी तुझा फोटो पाहतो मी, माहिती. हम्म. चालेल मग, चाल, येऊन लागेल ती. हा हा. नाही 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 नाही. कोण बोललं?
फोन द्या इकडे.
हा थांब, मी तुला लावतो भाऊ. हा.
मोबाईल.
हा हा.
अच्छा, ही ताई आहे का ती भाऊबीजवाली ताई ही आहे का?
नाही नाही.
नाही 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 ड्राईव्हला फोटो सेव्ह आहेत का? मला ड्राईव्ह कळत नाही.
तू केव्हा आली घरी?
हम्म, मला ड्राईव्ह कळत नाही ना. धोंडा पडलाय का तुमच्या डोक्यात? तुमच्या डोक्यात धोंडा टाकते ना. आणि काय आहे, दिवसातून फोटो तुम्ही तिचा दिवसातून फोटो बघता ना?
दरवाजा चावी लावायचा लॉकचा आवाज तर काय आला नाही मला.
नाही नाही, दिवसातून एकदा तुम्ही तिचा फोटो बघता का? हम्म, एकदा फोटो बघता तुम्ही? तुमचा फोटो भिंतीला लावते मी आता. हम्म.
बस.